नमस्कार मित्रांनो, All Info Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भीम UPI app हे भारत सरकारचं ॲप आहे आणि हे ॲप चांगलं आहे आणि या ॲपद्वारे आपण चांगल्या प्रकारचं कॅशबॅक देखील मिळवू शकतो. तर यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर भीम असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. या इथे तुम्हाला अशा प्रकारचा लोगो दिसेल. तर मी हे आता डाउनलोड केलेलं आहे, हे ओपन करून तुम्हाला मी दाखवतो. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला या ॲपमध्ये जे आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमच्या बँक अकाउंटला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर लिंक असलेल्या मोबाईलवर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करून आपल्याला आपला जो काही पिन आहे तो पिन तयार करून घ्यायचा आहे आणि हे ॲप आपण आज जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर ॲप ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर या इथं बघू शकता, हे इथं मी दोन बँक अकाउंट माझे जे आहे ते लिंक केलेले आहेत मी. आणि या इथं बघू शकता, खाली स्क्रोल केल्यानंतर तीन ऑप्शन दिसतात, send to mobile, send to bank UPI आणि UPI circle अशा प्रकारचे ऑप्शन आहेत. या इथे तुम्हाला 10 रुपयाचा जो आहे तो कॅशबॅक मिळणार आहे आणि खूप अतिशय चांगलं ॲप आहे. तुम्ही जसं तुमच्या मित्राला किंवा कुणाला पैसे पाठवता तेव्हा लगेच तुमच्या अकाउंटमध्ये 10 रुपये जमा होतात. लगेच पैसे सेंड केल्या केल्या लगेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. तर get instant cashback of 10 इथं खाली सर्च गेल्यानंतर आपल्याला बघू शकता, बिल पेमेंट, रिचार्ज किंवा कोणत्याही प्रकारचं पेमेंट आपण करणार असू तर त्यासाठी 30 रुपयापर्यंत जे आहे ते मोबाईल रिचार्जसाठी आता कॅशबॅकची जी आहे ती ऑफर चालू आहे. तर या इथे क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो, इथं बघू शकता फास्टॅगसाठी जे आहे ते 10 रुपयाचा 3 वेळा कॅशबॅक मिळू शकतो. मोबाईल पोस्टपेड रिचार्ज जर करणार असाल 30 रुपयापर्यंत कॅशबॅक आणि प्रीपेड मोबाईललासुद्धा 30 रुपयापर्यंत कॅशबॅक. कमीत कमी 30 रुपयापासून खाली जे काही अमाऊंट असेल ती कॅशबॅक म्हणून आपल्याला मिळू शकते. जर तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल भरणार असाल तर त्यासाठीसुद्धा तर 25 रुपयाचा कॅशबॅक जो आहे तो दिलेला आहे. आणि हे ॲप जे आहे ते भारत सरकारचं स्वतःचं ॲप आहे.
कोणत्याही थर्ड पार्टीचे हे ॲप नाही. याला भारत सरकार स्वतः हे ॲप जे आहे ते चालवतं. खूप अतिशय चांगले ॲप आहे आणि यामुळे वायफळ कोणत्याही प्रकारचे कॅशबॅक येत नाहीत, जसं की कुपन वगैरे असे काही वायफळ यामध्ये येत नाही. जसं गुगल पे किंवा फोनपेवर जसं वायफळ ते रमी सर्कल किंवा अशा प्रकारचे जे काही कुपन येतात तशा प्रकारचं कुपन याला येत नाही. तर आता आपण इथं ऑफर्सवर क्लिक केल्यानंतर बघू शकता कोणकोणते ऑफर्स चालू आहेत. आता या इथं बघू शकता ऑलवर आपण केलेलं आहे. फायनान्सवर क्लिक केले की फायनान्सच्या जी काही असेल तर त्यासाठी 1% कॅशबॅक आहे जर तुम्ही EMI payment केलं एम पॉकेट या फायनान्स कंपनीसोबत. बिलमध्ये आपण क्लिक केलेलं तर बघू शकता प्रीपेड रिचार्ज 20 रुपयाचा cashback on first and 10 on second prepaid, म्हणजे पहिला आणि दुसऱ्या जे काही तुम्ही मोबाईल रिचार्ज करणार असाल त्याला पहिल्यांदा 20 रुपयानंतर 10 रुपये कॅशबॅक आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर फ्युल म्हणजे पेट्रोल किंवा डिझेल भरणार असाल तर त्यासाठी 10 रुपयापर्यंत कॅशबॅक आहे. त्याचबरोबर कॅशमध्ये किंवा गॅसचं जे बिल आहे ते जर तुम्ही पेड करणार असाल तर इथंसुद्धा 10 रुपयापर्यंत कॅशबॅक जो आहे तो दिलेला आहे. इलेक्ट्रिसिटी बिलसुद्धा या इथं कॅशबॅक दिलेला आहे. क्रेडिट कार्ड बिल यासाठीसुद्धा कॅशबॅक आहे 10 रुपयापर्यंत. फास्टॅग अशा प्रकारचे कॅशबॅक या इथं जे आहे ते दिलेले आहेत. ग्रोसरीमध्ये जर तुम्ही क्लिक केला तर अशा प्रकारचे सर्व काही कॅशबॅक आहेत. फ्लिपकार्ट मिनट्स, बिग बास्केट अशा प्रकारचे ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा आहेत. पेमेंट ऑफरमध्ये सुद्धा आहेत. पेमेंट ऑफरमध्ये send money and get cashback, use Bhim payment app for to P2P म्हणजे पर्सन टू पर्सन पेमेंट जर आपण केलं तर आपल्याला 10 रुपयापर्यंत जे आहे ते कॅशबॅक मिळू शकतं आणि ही ऑफर जी आहे ती 31 ऑगस्ट 2025पर्यंत आहे. तसंच यांचं रेफर अँड अर्न हे सुद्धा आहे, म्हणजे हे तुम्ही जर ॲप रेफर केलं आपल्या मित्रांबरोबर त्यामधून सुद्धा तुम्हाला कमाई होऊ शकते. Invite your contacts to join the Bhim payments app and earn 40 rupees, म्हणजे 40 रुपयापर्यंत तुम्ही कॅशबॅक मिळवू शकता. तर या इथं भीम पेमेंट ॲप जे आहे ते खूप चांगलं ॲप आहे. तर तुम्ही जर आत्ता हे डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करू शकता. खूप चांगलं ॲप आहे. इंटरफेससुद्धा याचा खूप चांगला आहे. आणि या इथं बघू शकता मी हिस्ट्रीवर क्लिक करतो.
या इथं बघू शकता, 3 रुपया मला कॅशबॅक मिळालेला आहे. NPCI Bhim direct NPCIकडून हे पेमेंट आपल्याला होतं, म्हणजे गव्हर्मेंट ऑफ इंडिया. इथं मी 500 रुपयेचं पेट्रोल टाकलं होतं, त्यासाठी मला 3 रुपये कॅशबॅक मिळाला. आणि इथं मी माझ्या मित्राला 10,000 रुपये पाठवल्यामुळे इथे कॅशबॅक मिळालेला आहे. अशा प्रकारचे कॅशबॅक या इथं जे आहे ते आपल्याला या भीम ॲपद्वारे मिळू शकतात. तर खूप चांगले ॲप आहे, जे भारत सरकार स्वतःही ॲप चालवतं. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे जर ॲप तुम्ही डाउनलोड करणार असाल तर तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन भीम असं सर्च करायचं आहे आणि हे ॲप तुम्ही डाउनलोड करून वापरू शकता. खूप चांगलं ॲप आहे.